नमस्कार, welcome back to my channel. कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं आहे, भेंडीची भाजी आणि चटणीची तयारी झालेली आहे आणि चटणीला आता फोडणी देणार आहोत. तर चला तुम्ही किचनमध्ये परत, आम्ही कशी फोडणी देणार आणि काय काय पदार्थ बनवणार आहोत जेवणामध्ये.
पप्पा पण काहीतरी करताय तिकडे. कापलं काय ते फळ? वाळू बोलतात त्याला.
वाळू.
हे थोडंसं मला खायला ठेवा ना, मी खाईल 4-5 पीस. उपासामध्ये खाऊ शकतो का? नाही खाऊ शकत नाही.
खाऊ शकतो, काकडी आहे.
हा.
अरे काकडी आहे, याला काय होत आहे?
भाजी बघूया झाली आहे की नाही. आई जळायली डाळ.
बंद कर, बंद कर. हा, काय ना का तुला?
थोडासा आलाय.
जास्त आला, पाणी कमी टाकलं वाटतंय.
थोडीशी डाळ अशी लागली आहे मला असं वाटतंय. बघा भेंडी कशी मस्त पिवळी पिवळी आणि हिरवी हिरवी वाटते. तर अशीच भेंडी नेहमी बनवा, खायला खूप टेस्टी लागते. आणि आता मी याच्यावरती झाकण ठेवणार नाही आहे. बघा चटणी झालेली आहे. अशा प्रकारे वाटून घ्या चटणी, इडलीसाठी मस्त लागते. थोडासा आता डाऊट आहे की किती जळाली असेल डाळ माहिती नाही, तो ओपन करून बघायला लागेल. आम्हाला टेन्शन आलेलं आहे. स्लो गॅसवर भेंडी होत आहे आपली.
तुम्ही जा बरं तिकडे आता किचन मधून बाहेर.
मम्मी पप्पाला बोलते किचनमधून बाहेर जा, कारण आता बघूया डाळीचं खूप टेन्शन आलेलं आहे. कशी झाली आहे डाळ माहिती नाही.
बघून
नशीब जास्त नाही जळाली, टेन्शन फ्री झालेलो आहोत आम्ही. खूप टेन्शन होतं आम्हाला.
बुडाला आला दारात घेईन, बुडाला लागला असेल, बुडाला लागलेला आहे सगळा एवढा गाळ.
तर बघा असं हे अशा प्रकारे शिजवून घ्या तुम्ही सांबर.
मीठ आम्ही चटणीतच टाकलेलं आहे, अर्धा चम्मच.
आणि आता बघा चटणीची तयारी होत आहे.
फक्त राई आणि कढीपत्ता आणि हिंग, बस, बाकी काय नाही टाकायचं.
माही पण आला आहे घरी आणि त्याला स्वयंपाक करायला खूप आवडतं, तुम्हाला तर माहीत आहे, मदत पण करतो तो, पण त्याला व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही म्हणून आम्ही त्याला व्हिडिओमध्ये घेत नाही आहेत.
ही आहे ओरिजिनल नारळाची चटणी. ह्याच्यामध्ये आम्ही डाळ आणि शेंगदाणे वगैरे काहीच मिक्स नाही केलेले, फक्त नारळ आहे. आम्हाला अशीच ओरिजिनल आवडते. बघा, आईचे इकडे भांडे पण घासणं चालू आहेत. दोन्ही काम पण होत आहेत, जेवण पण होत आहे, भांडी घासून पण होत आहे, सगळंच होतं आहे. कारण आईला जास्त भांडी बेसिंगमध्ये पडलेली आवडत नाहीत, म्हणून आई वरच्यावर भांडी पण घासत असते. भेंडीची पण भाजी झालेली आहे आणि चटणी पण झालेली आहे. नारळाची चटणी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आणि थोडंसं पाणी आम्ही टाकतोय त्याच्यामध्ये, कारण मिक्सर धुवून आपल्याला सवयच आहे मिक्सर धुवून त्याच्यामध्ये परत टाकायची. मिक्सरचं भांडं धुवून, मिक्सर नाही मिक्सरचं भांडं, <laughs> नाही तर तुम्ही बोलणार मॅडम मिक्सर कुठे आपण, मशीन कुठे आपण धुतो. तर मिक्सरचं भांडं बघा, अशा प्रकारे मिक्सरचं भांडं धुवायचं आणि त्यातला सगळा माल मटेरियल घ्यायचं आणि कढईमध्ये टाकून द्यायचं.
चटणी बनवून झाल्याच्या नंतर माहीने चपात्या बनवल्या आहेत. त्याला चपात्या बनवायला आवडतात आणि त्याच्या हातच्या चपात्याही छान असतात, म्हणून तो आता चपात्याची तयारी करून घेतोय फटाफट. आणि त्याच्यानंतर मम्मी सांबर बनवणार आहे.
बघा, आता इडलीची तयारी झालेली आहे. इकडे मम्मी इकडे इडली बनवत आहे.
हे बघा, इडलीचं भांडं आहे आणि सगळ्या इडली मम्मी आता याच्यामध्ये ठेवणार आणि खाली पाणी असतं आणि गॅसवर ते चांगलं बॉईल होतं पाणी आणि मग त्याला स्टीम लागून इडली आपली तयार होते. असं भांडं तुम्ही पण घ्या, खूप छान आहे हे भांडं.
सांबारची तयारी करते मम्मी. पहिलं मम्मीने सगळं किचन आवरून घेतलेलं आहे, सगळा पसारा झालेला भरपूर. मम्मीला आवडत नाही किचनमध्ये वगैरे पसारा पडलेला. बघा, सगळी भांडी वगैरे घासून घेतली आहे. हे चिंच आहे ना, चिंच बघा पहिलं असं मम्मी चोळून घेते, त्याच्यातला सगळा रस निघतो. कढई तापली आहे.
लसण टाका सांबारमध्ये, चव येते त्याने. याचं दांडी भेटत नव्हती कुटायची, खाली गेली म्हणून मम्मीने लाटण्याचा जुगाड केलेला आहे. लाटण्याने कुटते मम्मी. आपल्या इंडियन किचनमध्ये भरपूर जुगाड असतात, आहे ना आई?
जुगाड करायला लागतात ना, त्याच्याशिवाय चालणार नाही काही. सगळं प्रॉपर म्हणलं तर मग ते काम थकीत होऊन जातो आपलं.
हात तर काढ, दाखव कसा कुटायलीस लसण, बरोबर येतोय ना? हा बघा, तर अशा प्रकारे आमचं जेवण बनलं आहे. इडली पण बनत आहे, तुम्हाला इडली दाखवते. मस्त वाफेवरती शिजत आहे इडली आणि सांबारची तयारी पण चालू झालेली आहे इकडे. तुम्हाला दाखवलं मी सांबारमध्ये काय काय पाहिजे. तर बघा आता, आणि बाहेर हॉलमध्ये आवाज येतोय तर अवॉइड करा. बाहेर बसलेत माणसं सगळी, तर अवॉइड करा तुम्ही आवाज त्यांचा. सांबार मसाला आहे एव्हरेस्टचा, तर हे काय प्रमोशन वगैरे नाही आहे, आम्ही एव्हरेस्टचाच यूज करतो मसाले. जास्त करून गरम मसाले तर वापरत नाहीत आम्ही, पण सांबार मसाला वगैरे असं वापरतो.
मला पहिल्यापासून मोजमाप येत नाही आहे, मी माझ्या हिशोबानंच घेते सगळं काही ते. कितीही माणसं असो, मग 10 असो, 2 असो, 3 असो, 4 असो, मी काही अंदाज एवढा लावत नाही की वाट्यानं यानं त्यानं, माझं असं काही हे नाही आहे मोजमाप.
टाकले आहे राई. आता राई नाचल्याच्या नंतर तुम्ही याच्यामध्ये लसण टाका आणि कढीपत्ता टाका, थोडेसे जिरे पण टाका.
राई आणि जिरे तडतडले की त्याच्यानंतर टाकते मी लसूण.
बघा मम्मीने लसण टाकलेलं आहे, आईने. मम्मी मम्मीच येतं मला सारखं तोंडामध्ये, पण आम्ही घरात आईच बोलतो. तर बघा मम्मीने याच्यामध्ये टाकली आहे राई, जिरं आणि लसण. आणि आता आई टाकत आहे कढीपत्ता. कढीपत्त्याने खूप चांगली चव येते. प्रत्येक तुम्ही डाळीमध्ये, भाजीमध्ये प्रत्येक कढीपत्ता वापरा. कढीपत्ता चांगला पण असतो खाण्यासाठी. तर बघा मसाला टाकते आता आई याच्यात.
थोडीशी हळद पण टाकलेली आहे. आणि हे काय टाकलं? लाल मिरची, थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे.
लाल लाल तिखट टाकलं एक चम्मच.
आणि हे धनिया पावडर, अख्खे धने आहेत ना त्याचे मम्मीने घरीच सुकलेले धने वाटून बनवलं आहे पावडर.
हे धनिया पावडर आहे.
इकडे आपलं इडली तयार होत आहे. तर बघा आता डाळ गेलेली आहे मसाल्यांमध्ये एकत्र होण्यासाठी. बघा थोडीशी डाळ जळाली होती पण ठीक आहे, काय हरकत नाही. आणि अशा प्रकारे आपलं सांबर बनत आहे घरी.
ते तर रोजचं काम आहे का, ते तर होतच असतं.
आणि याच्यामध्ये पाणी टाकायला लागेल थोडंसं.
काय
चिंचाचं पाणी टाकले.
चिंचाचं पाणी टाकून असं मस्त आंबट बनणार आहे सांबर आपलं. थोडं पाणी आणखीन टाकलंय मम्मीने, कारण सांबर थोडंसं पातळ पाहिजे.
पातळच पाहिजे.
आणि मम्मीला ठसका लागल्यामुळे नाकामध्ये गुदगुदल्यासारखं होतंय सारखं, तर तुम्ही प्लीज अवॉइड करा.
आम्हाला काय माहिती
होतं असं ठसका लागल्याच्या नंतर, नॅचरल आहे.
हे असं आले आपले.
बघा सांबर,
तुम्हाला बघा तुमच्या हिशोबानं जाड कसं पाहिजे ते.
तर बघा सांबर रेडी झालेला आहे. आणि याच्यामध्ये टाकायचे कोथमीर. कोथमीर कापते मम्मी सांबरमध्ये टाकण्यासाठी.
हे बघा कोथमीर अशी टाकायची असते वरून नंतर.
But just doesn't remember the own and remember what I
तर बघूया आपण इडली झाली आहे की नाही. आपण गॅसवरून भांडं उतरवून घेऊया आणि बघा इडली कशी वाफ निघत आहे. तर तुम्ही व्यवस्थित काढा, नाहीतर चटके लागतील. आणि बघा तयार झाली आहे इडली. मम्मी काढत आहे एक एक इडली. आरामात काढा, नाहीतर चटका लागेल. इडली मस्तपैकी तयार झालेली आहे आणि खूप सॉफ्ट आहे. तुम्ही अशी इडली घरी बनवता की नाही कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही नसेल बनवली तर एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल घरची इडली. मला तर खूप छान वाटली रेसिपी. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा रेसिपी. थोड्या वेळाने भेटते.
तर मम्मी आता इडली सगळी बनवून घेणार आहे आणि जेवायला बसताना मी तुम्हाला माझं ताट दाखवेल आणि उपवास सोडेल तेव्हा तुम्हाला भेटते परत.
आईने माझ्यासाठी ज्वारीची भाकरी पण बनवली आहे, कारण आई बोलते फक्त इडली आणि चटणी खाऊन उपवास नको सोडू. भेंडीची भाजी बनवली आहे, त्याच्याबरोबर एक भाकरी खा आणि नंतर इडली आणि चटणी खा, म्हणून आई माझ्यासाठी एक भाकरी पण बनवत आहे. बघा सगळं जेवण बनवलेलं आहे, ताट रेडी आहे माझं. ताटामध्ये आहे भेंडीची भाजी, चटणी, इडली, सांबर आणि हा लाडू, ही ज्वारीची भाकरी. तर बसते जेवायला, उपवास सोडायला, कारण सकाळपासून मी काहीच खाल्लं नव्हतं, फक्त एक फळ खाल्लेलं उपवासामध्ये. आणि आता सोडते शांतपणे उपवास. आईच्या घरी जेवण्याची काही वेगळीच मज्जा आहे, सगळं आपल्याला आयतं भेटतं खायला. आईची जागा कोणच घेऊ शकत नाही.
खूप टेस्टी जेवण झालेलं आहे, या जेवायला. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक.
आम्ही जेवलो आणि मस्त मम्मीने जेवण बनवलेलं. Thank you. आज उपास होता सोमवारचा, त्याच्यासाठी एक नंबर जेवण. पप्पांनी पण हेल्प भरपूर केली, चटणी बिटणी नारळ वगैरे फोडून देण्यासाठी, चटणी फटाफट तयार व्हायला पाहिजे म्हणून. आणि असेच आणि असंच आई वडिलांवरती प्रेम करा आणि आई वडिलांची कदर करा.
सगळ्यांनी मिळून मदत केली.
आई वडील आहेत तोपर्यंत असं मस्त जेवायला भेटतं, सगळ्या गोष्टी भेटतात आयत्या. आणि माहेरामध्ये येऊन जेवण्याचं एक सुखच वेगळं आहे. तर भेटते तुम्हाला उद्या नवीन टॉपिक नवीन सुरुवातीला.
बरोबर.
Bye bye, good night करा, बाय बाय करा.
Bye bye, good night, bye bye bye.
नवीन टॉपिक लवकर आणणार आहे मी. बाय.